नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. अगदी कालपासूनच Tauktae चक्रीवादळाचे प्रत्येक अपडेट आपण News18 Lokmat वरती घेतोय, तुम्ही पाहता आहात. आणि त्याचप्रमाणे सध्याची स्थिती पाहूया. Tauktae चक्रीवादळाचा परिणाम आता Konkan आणि गोव्यामध्ये दिसू लागलाय. इथे वादळामुळे वेगानं वारे वाहत असून समुद्राला उधाण आलंय. गोवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली आहे. चक्रीवादळ सध्या गोव्यापासून 120 किलोमीटर दूर असलं तरी Maharashtra ला चक्रीवादळाचा तडाखा बसायला सुरुवात झाली आहे. इथे वेगाने वारे वाहत आहेत आणि पाऊस देखील पडतोय. Maharashtra च्या बऱ्याच भागामध्ये पाऊस सध्या पडतोय. सिंधुदुर्गाला तर रात्रभर पावसानं झोडपून काढलं. प्रत्येक ठिकाणी समुद्राला उधाण आलेलं आहे. जोरदार वारे वाहत आहेत. झाडं उन्मळून पडल्याची घटना बऱ्याच ठिकाणी घडली आहे आणि तिथे गोव्यामध्ये सुद्धा काल रात्रभर पाऊस होता आणि अजूनही पावसाची रिपरिप सुरूच आहे. झाडांची पडझड झाली आहे. ही सगळी दृश्य Maharashtra तली आणि गोव्यातली. यातले अपडेट्स असे येत आहेत की Tauktae चक्रीवादळ आता पुढे सरकलंय आणि Malvan जवळच्या समुद्रापर्यंत किंवा समुद्र किनाऱ्यापर्यंत हे वादळ आलंय. चक्रीवादळ हे आंबोळगडमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते आणि दुपारी 12 वाजेपर्यंत आंबोळगड या ठिकाणी हे चक्रीवादळ प्रवेश करेल असं कळतंय. Malvan जवळच्या समुद्रापर्यंत हे वादळ आता येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरीतल्या प्रत्येक समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांना अधिक सतर्क करण्यात आलेलं आहे, कारण या वादळाचे परिणाम कालपासूनच आपण अनुभवतोय आणि कोणत्याही क्षणी हे वादळ गोवा आणि Maharashtra किंवा मग Maharashtra त सिंधुदुर्ग आणि Ratnagiri या दरम्यानच्या किनारी कुठेही धडकू शकतं, त्याचा आत्ताच अंदाज लावणं कठीण आहे. मात्र थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी सिंधुदुर्गातून आपल्या सोबत आहेत. एकीकडे उदय जाधव आहेत तर दुसरीकडे आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत. सुरुवातीला उदयकडे जाऊयात. उदय, आता तुम्ही कोणत्या एक्झॅक्ट लोकेशनला आहात आणि तिथे परिणाम आता आणखी गंभीर दिसायला लागलेत का आणि काय अपडेट्स मिळत आहेत?
परिस्थिती अतिशय गंभीर बनत चाललेली आहे. शिरोडा आणि रेडी बंदर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वारे जी आहे ती अजूनही वाहत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पडझड जी आहे ती झालेली आहे. आता मी शिरोडा इथल्या बीचवरती आहे, इथून पुढे रेडी बंदर आहे आणि परिस्थिती काय आहे ती आपण बघूया, कारण खूप मोठ्या प्रमाणात वादळी वारे जे आहे ते वाहत आहेत. आपण ते माझ्या मागे बघू शकता की खूप गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. समुद्रामध्ये उधाण आलेलं आहे मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे झाडांची पडझड जी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि सुरूची झाडं असतील, आंबा फणसाची झाडं असतील ही मोठ्या प्रमाणात पडलेली आहेत आणि त्याचबरोबर नारळी झाडं देखील अनेक ठिकाणी पडलेली आहेत. थोड्याच वेळापूर्वी पालकमंत्री उदय सामंत यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो प्रशासनाकडनं घेतलेला आहे. अनेक ठिकाणी झाडं पडलेली आहेत, मात्र ती पडलेली झाडं जी आहेत ती तात्काळ कापून त्याचे छोटे तुकडे करून रस्ता मोकळा करण्यासाठी तात्काळ त्यांनी आदेश दिलेले आहेत. अनेक ठिकाणी JCB machine जे आहेत त्या देखील अनेक ठिकाणी तैनात केलेले आहेत. रस्ता जो आहे तात्काळ मोकळा करणं आवश्यक आहे, कारण कुठे काही दुर्घटना घडली तर तात्काळ आपत्कालीन व्यवस्थेला जे आहे ते घटनास्थळी पोहोचावं लागेल. त्यासाठी रस्ते मोकळे करण्यासाठी अधिक भर जो आहे तो प्रशासनाने दिलेला आहे. अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोल्स जे आहेत ते देखील पडलेले आहेत, ते देखील तात्काळ हटवून तिथे नवीन इलेक्ट्रिक पोल्स जे आहेत ते तिथे बांधून पुन्हा वीज प्रवाह जो आहे जो खंडित झालेला आहे तो पुन्हा सुरळीत करणं हे देखील एक प्रशासनासमोर मोठं आव्हान असणार आहे. काही कोळीवाड्यांमध्ये जे आहेत होड्यांचं देखील नुकसान झाल्याची माहिती जी आहे ती मिळते आहे. किती नुकसान झाले ते सर्व पंचनाम्यानंतर स्पष्ट होईल. मात्र सध्या तरी परिस्थिती काही प्रमाणात गंभीर असल्याचं दिसून येत आहे. खूप मोठी दुर्घटना जी आहे ती अजून कुठे घडलेली नाही आहे. परिस्थिती अजूनही नियंत्रणात असल्याचं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. स्वतः ओरस इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कंट्रोल रूममधून पालकमंत्री उदय सामंत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक ह्या संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. समुद्रातल्या सर्व किनाऱ्यांवरती काय नेमकी परिस्थिती आहे, किनाऱ्याजवळील जी काय वाडी वस्ती आहे तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, तिथे कुठे दुर्घटना घडली आहे का, कुठे मदत आवश्यक आहे का, या संदर्भात देखील ते माहिती घेतात.
जी
परंतु वादळ वाऱ्याचा वेग जो आहे तो अधिक वेगवान आहे. काही वेळेला शांतता पसरते, मात्र अचानकच वादळ वाऱ्याचा जोराचा वेग जो आहे तो वाढतो आणि त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर बनते आहे.
बरोबर,
आणि जी झाडं पडलेली आहेत ती तात्काळ कापून वेगळी करणं आणि बाजूला करणं, रस्ता मोकळा करणं हे एक प्रमुख आव्हान जे आहे ते आता प्रशासनासमोर आहे. अनेक ठिकाणी झाडं पडल्यामुळे वाहतूक जी आहे ती बंद झालेली आहे. स्थानिक नागरिक देखील या कामामध्ये मदत करत आहेत. सिंधुदुर्गातले जे स्थानिक गावकरी आहेत ते देखील स्वतः ह्या संपूर्ण कामामध्ये आता पुढे आलेले आहेत. मात्र आणखीन कुठली मोठी दुर्घटना घडू नये म्हणून पोलीस त्यांना आवाहन करत आहेत की एक झाड बाजूला करत असताना दुसरी कुठलं झाड अंगावरती पडू नये याची देखील सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काळजी घेणं जे आहे ते अधिक महत्त्वाचं आहे. वाऱ्याचा वेग अजूनही सिंधुदुर्गच्या समुद्र किनाऱ्यावरती खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे परिस्थिती अजूनही नियंत्रणात वाऱ्यामुळे आली नसली.
बिलकुल उदय, आणि ते स्पष्टपणे दिसतंय काय भयानक हा या वाऱ्याचा वेग आहे. तुम्हाला उभं राहणं सुद्धा कठीण आहे. तुम्ही देखील सांभाळा, काळजी घ्या. किनारपट्टी लगत असलेल्या असंख्य नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. ही परिस्थिती सध्या सिंधुदुर्गातली. मुंबईला जरी फारसा या चक्रीवादळाचा धोका नसला तरी मुंबईमध्ये परिणाम तर काही प्रमाणात दिसत आहेत. त्या ठिकाणून आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील सुद्धा आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गातच स्वाती लोखंडे सुद्धा आहेतच. स्वाती, ज्या ठिकाणी हे 12 वाजेपर्यंत चक्रीवादळ धडकण्याची शक्यता जे ठिकाण सांगितलं जात आहे त्याचं नाव काय, ते कुठे आहे?
खरं तर आपण धडकणार नाही आहे, हा रस्ता आहे. खरं तर या रस्त्यामधून पुढे जे ते धडकेल किंवा लँडफॉल ज्याला आपण शास्त्रीय भाषेत म्हणतो तर ती गुजरात आहे. तर हा मार्ग हे मार्गात येतं. म्हणजे आता आपण बघितलं की साधारणतः 110 किलोमीटरच्या आसपास ते गोव्याला आहे, पण तरीही Maharashtra तल्या सिंधुदुर्ग, Ratnagiri या दोन जिल्ह्यांना फार मोठा फटका बसतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. जसं उदय सांगत होता आणि माझ्या इकडे पण सारखीच परिस्थिती आहे. म्हणजे मी जिथे Malvan समुद्र किनारी आहे त्या टप्प्यामध्ये झाडांची पडझड व्हायला सुरुवात झालेली आहे, पाण्याची पातळी वाढायला सुरुवात झालेली आहे, भरती आणि अधिक सायक्लॉन याचं संमिश्र मिश्रण याच्यानंतर आपण पाहतोय की जो शहरातनं येणारं जो पाणी आहे पावसाचं ते अशा पद्धतीने किनाऱ्यावर एका बाजूला साचलेलं बघायला मिळतंय, तो समोरून लाटा उठतानाचं चित्र बघायला मिळतंय. एकूणच या किनारपट्टीवर म्हणजे आपण Konkan किनारपट्टी म्हणू, गोवा Konkan किनारपट्टी आणि मग पुढे गुजरात, हा सगळा जो टप्पा आहे हे जे 4 ते 5 राज्य आहेत ही या वादळाच्या तडाख्यात येत आहेत. विशेष म्हणजे जर आपण बघितलं की हे इतक्या दूर जात असताना पण इतका परिणाम जाणवतोय. आता काही वेळापूर्वी व्हिजिबिलिटी किंवा दृश्यमानता अत्यंत कमी होती, काही दिसत नव्हतं, पण या क्षणी आपल्याला सिंधुदुर्ग किल्ल्यावरची नारळाची झाडं दाखवायचा मी प्रयत्न करते, त्यावरून आपल्याला वाऱ्याचा वेग आणि वाऱ्याची दिशा कोणती आहे ती आपल्याला बघायला मिळेल. आणि या संदर्भात आपल्याला सांगेल नेल्सन. ही दृश्य बघत असताना नेल्सन हा जो स्थानिक ग्रामस्थ आहे त्याच्याकडनं जाणून घेते. नेल्सन, मला सांग की आता या क्षणी वादळाची तीव्रता तुझ्या मते किती आहे, कारण तू याच ठिकाणी राहतो, या किनाऱ्यावर राहतोय.
हो, आत्ताच जर जस्ट चालू झालेलं आहे वादळ आणि थोड्या वेळाने असं वाटणार की झाडं पूर्ण कोसळून पडत आहेत.
हा
आता सध्या तर आमच्या आजूबाजूची झाडं तर माड वगैरे कोसळून पडलेलेच आहेत आणि मित्रांचे कॉल वगैरे येतच आहेत मला की असं जातं आहे, नुकसान होत आहे.
हा हा
आणि ह्या किनारपट्टी दरवर्षी असं एवढं नुकसान होतं आहे की गव्हर्मेंट आम्हाला काही हेल्पच करत नाही.
नक्कीच याबद्दल बोलू, पण नेल्सन मला सांग की पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण होणं सामान्य असतं, पण पावसाळ्याच्या आधी भर मे मध्ये मी जरा दृश्य दाखवते, कारण आता लाटा अगदी समुद्र किनाऱ्याच्या वर म्हणजे जिथे आता मी उभी आहे त्या हॉटेलच्या आवारात येत आहेत या लाटा, हे दाखवते आणि नेल्सनकडे बोलतेच आहे मी. नेल्सन, पावसाच्या वेळेला अशा पद्धतीचं चित्र दिसणं किंवा अशा यांना सामोरं जाणं तुमच्यासाठी नवीन नाहीये, पण मे मध्ये, भर मे मध्ये जिथे कडक ऊन असतं, बाहेर पडायला पण त्रास होतो, अशा वेळेला अशी दृश्य जी असतात किंवा असं चित्र निर्माण होणं ही भयावह स्थिती असते, भीती वाटते अशा ना?
एकदम भीती, पूर्ण भीतीच वाटते इथे. आणि हे जे वादळ आहे ते पूर्ण म्हणजे जेव्हा लाटा मोडतात एक एक टाईम असा येतो की घरात, लोकांच्या घरात पण पाणी जाते आणि गव्हर्मेंट त्यांना कोणताही हेल्प देत नाही.
हा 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 की हे तर दुःख आहेच, पण या दुःखाबरोबरच आपण या वादळाची दाहकता दाखवतोय.
येऊन बघत पण नाही की काय झालं.
स्थानिकांचं म्हणणं आहे तेही दाखवतोय, पण त्याचबरोबर आपण लाटांची तीव्रता आणि या क्षणी झाड पडेल की काय असं वाटते, इतके जोरदार वारे वाहत आहेत. जरा पाण्याकडे बघितलं तर लाट येताना अर्ध पाणी तर हवेने उडतच जात आहे असं दृश्य आहे. आणि वर आकाशात कदाचित आपण आपल्या कॅमेराच्या माध्यमातून दाखवू शकलो. माझ्याबरोबर प्रवीण शेट्टी आहे, माझा व्हिडिओ जर्नलिस्ट, जो क्षणाक्षणाची दृश्य टिपतोय आणि तुम्हाला दाखवतोय. तर मी आकाशाकडे त्याला जरा, कारण काळ्याकुट्ट ढगांचा जो वेग आहे तो कदाचित आपण दाखवू शकतो आणि आपण आपल्या प्रेक्षकांना या वादळाची दाहकता समजावून सांगू शकतो की किती आहे. कारण हे जे काळे ढग आहेत ते अति वेगानं, अति विशाल वेगानं पुढे Ratnagiri च्या दिशेनं सरकताना बघायला मिळतात आणि दुसऱ्या बाजूला येणारी लाट पूर्ण होतही नाहीये, त्याच्या आधीच ती वाऱ्याने मागे उडताना बघायला मिळते. आणि या क्षणाची ही दृश्य, आता पाणी पूर्ण किनाऱ्याला आलेलं आहे, पूर्ण किनारा आता कुठेच दिसत नाहीये, इतकं पाणी आलेलं आहे. थोड्या वेळाने हळूहळू पाणी वर येईल आणि हा किनारा पूर्ण पाण्यात बुडेल असं चित्र आहे. आपण प्रत्येक अगदी आजच्या सकाळच्या पहिल्या 7 वाजल्याच्या बुलेटिन पासून आपण दाखवतोय की इथली जी जेट्टी आहे ती कशी हळूहळू हळूहळू पाण्याखाली बुडत चाललेली आहे. जेव्हा कधी नेल्सन अशा पद्धतीनं वादळ येतं तेव्हा ही जेट्टी पूर्ण पाण्याखाली जाते.
पूर्ण पूर्ण पाण्याखाली जाते आणि पूर्ण एकदम वरतीपर्यंत बाजारात पाणी भरते, पूर्ण वरतीपर्यंत पाणी येते.
हा बरं, आता जर बघितलं की अनेकांनी आपल्या लहान लहान नाव आहेत ते बाहेर काढल्याच नाहीयेत, तर का का नाही काढल्या? म्हणजे त्यांचं नुकसान झालं तरी चालेल का? काय कारण आहे त्याच्या मागचं?
ते ॲक्च्युली ते काढायला जेव्हा गेले त्यांना भीती वाटत होती की पाण्यामध्ये जाऊन काय होऊन, म्हणून ते तसंच सोडून ते निघून गेले ती बोट.
कदाचित ते फुटू पण शकतील आता.
आता ते फुटून वगैरे त्यांचं दरवर्षी असं नुकसान होतंय लहान बोटींचं.
अच्छा अच्छा, तर ही दृश्य आपण दाखवतोय की झाडांवर एखाद्या माफ करा, पाण्यावर एखाद्या कागदाच्या नावेसारखे डोलणाऱ्या या नाव, वाऱ्याचा वेग आणि लाटांनी पूर्णपणे किनाऱ्याचा केलेला कब्जा, पूर्ण किनारा हा जलमय झालेला आहे. पाण्याची पातळी हळूहळू वाढते, आपण हे अगदी पहिल्या बुलेटिन पासून दाखवतोय आणि तीच दृश्य म्हणजे आता पाणी वाढतानाची दृश्य आपण दाखवतोय. शहरातलं पाणी येत आहे आणि समुद्राचं पाणी वर येत आहे अशी स्थिती आहे malvanच्या या समुद्र किनाऱ्याला. जिथे मी उभी आहे तिथे कधीही नारळाचं झाड पडतील अशी स्थिती आहे. इतक्या जोरदार वेगानं वारे वाहत आहेत आणि त्या वाऱ्यांच्या वेगांवर या झाडांचा नाच सुरू आहे असं दिसतंय.
जी बिलकुल स्वाती, हे सगळं वर्णन पाहून खरंच थोडी मनात भीती वाटतेय. नेमकं काय तिथे सुरू आहे दृश्यामधून कळतच आहे, मात्र तुम्ही देखील काळजी घ्या. स्वाती आणि उदय दोघांचे धन्यवाद, तुम्ही जी काही माहिती दिली.
आणि आपले व्हिडिओ जर्नलिस्ट सुद्धा प्रत्येक क्षणाचे अपडेट तुमच्याकडून आणि ही सगळी दृश्य आम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. मात्र सध्या गोवा असेल, सिंधुदुर्गामध्ये या चक्रीवादळाचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणात अनुभवायला मिळत आहेत आणि आजचा दिवस आणि उद्याचा दिवस ते परिणाम दिसणार आहेत. या संदर्भातले सगळे अपडेट आपण जाणून घेणार आहोतच, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर.